पैसे जमा होऊ लागले. महिला मोबाईल दाखवत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याचं समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो. मगाशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत, जे बोलतो ते करतो. आणि म्हणून विरोधकांच्या पाया सरकारमध्ये बसलेले ह्या तुमच्या हिताचा निर्णय घेतील, तुमच्या सुरक्षेची जबाबदारी घेतील, तुमच्यावर अन्याय होता कामा नये यासाठी जे जे कायदे नियम जे काय करायचं ते करतोय. आणि म्हणून आज शेतकऱ्याला देखील आपण न्याय दिलाय. आज वीज पंप बिलाचं बिल आपण माफ केलंय. 7.5 HP ची मोटर लावून शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं बिल माफ केलंय. आपण वयोश्री योजना लागू केली आहे. या सर्व योजनांचा लाभ आपण घ्या, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी.
आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेला आहे की आपल्याला 2.5 कोटी महिलांना सक्षम करायचंय. तो 2.5 कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्या मार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे, याचा एक विशेष आनंद त्यानिमित्ताने आहे. अनेकींचे आम्ही मतं जाणून घेतली, बऱ्याच जणींनी आमच्याकडे आनंद व्यक्त केला. आज सकाळी साहेब नागपूर विभागातील आपण 5.75 लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला आणि त्यांच्या सगळ्याच जणींकडून आपल्या सगळ्यांचे, आपल्या तिघांचे प्रामुख्याने आभार मानले जात आहेत. आणि खऱ्या अर्थानं विभाग म्हणून ही महत्वाकांक्षी योजना आम्हाला आज राबवायला मिळाली याचा निश्चितच आम्हाला आनंद आणि अभिमान आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिक चांगल्यारीत्या ही योजना आणखीन लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विभागामार्फत करण्यात येईल. आज महिला व बाल विकास विभागाअंतर्गत या व्यतिरिक्त पिंक रिक्षाची योजना साहेब आपण घोषित केलेली आहे आणि राज्यातील 17 महानगरपालिकांमध्ये 10,000 पिंक रिक्षा या आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून 10,000
सरकारचं अनुदान म्हणून द्यायचं आणि 35 रुपये त्याला मिळाल्यानंतर त्याला तुझा धंदा परवडेल. हाही निर्णय आपण घेतला. हा आमच्या भावांच्या करता घेतला, मुला मुलींच्या करता निर्णय घेतला. प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. 12वी वाल्याला 6,000 रुपये, डिप्लोमावाल्याला 8,000 रुपये, डिग्रीवाल्याला 10,000 रुपये, सगळ्या घटकाच्या करता आम्ही योजना देत असताना शेतकरी बळीराजा डोळ्यासमोर ठेवला. वारकऱ्यांना त्या ठिकाणी मदत आम्ही केली, माय माऊली बहिणी मुलींना मदत त्या ठिकाणी केली, तरुण तरुणी.
लहान लहान आमच्या मुलींना इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, त्यांची स्वप्न आहेत. दुर्दैवाने समाजाची व्यवस्था अशी आहे, घरच्या मुलाला तर फी भरण्याकरता आई वडील कर्ज घ्यायला तयार आहे, पण मुलीला सांगतात तुला शिकवायला पैसा नाही आहे, तू त्या ठिकाणी बीकॉम कर, बीए कर, तुला इंजिनियर आम्ही करू शकत नाही. म्हणून आमच्या सरकारने ठरवलं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. 507 कोर्सेसमध्ये खाजगी कॉलेजमध्ये देखील जेवढी फी लागते ती सगळी फी आमच्या मुलींची आता तुमचे भाऊ महाराष्ट्राचं सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. आता मुलींच्या शिक्षणाची चिंता करू नका आणि कृपया मुलींना सांगू नका तुझी फी भरायला पैसे नाही. मुलींना शिकवा, मुली शिकतील तरच खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी एक मोठं परिवर्तन आपण करू शकू.